मी डॉक्टर मानसी पाटील सादर करते तिरंगा. गीत लिहिलं आहे. विविधतेत नटलेली भूमी, विविधतेत नटलेली भूमी, सवे अभेद्य पर्वतरांगा, अभिमानाने चला फडकवू आज आपुला तिरंगा, अभिमानाने चला फडकवू आज आपुला तिरंगा. स्वातंत्र्याचे चेतविले स्फुल्लिंग, स्वातंत्र्याचे चेतविले स्फुल्लिंग थोर क्रांतिकारकांनी, पारतंत्र्याचे चक्र भेदिले कित्येक अनामवीरांनी. त्यागाला त्यांच्या करू नमन, त्यागाला त्यांच्या करू नमन, त्यांनी सांडल्या लाल रंगा, अभिमानाने चला फडकवू आज आपुला तिरंगा. व्यर्थ न जावो बलिदान तयांचे, व्यर्थ न जावो बलिदान तयांचे, राहो देशाची शान, नसा नसात भिनू दे माझ्या, नसा नसात भिनू दे माझ्या जाज्वल्य असा अभिमान. गुण्या गोविंदाने नांदू सारे, गुण्या गोविंदाने नांदू सारे, नका माजवू दंगा, अभिमानाने चला फडकवू आज आपुला तिरंगा. नाते हळवे जपू भूमीशी, नाते हळवे जपू भूमीशी, जाणू अर्थ तिरंग्याचा, हरित म्हणे समृद्धी धवल शांती, रंग केशरी त्यागाचा. प्रगती करा सांगे अशोक चक्र, प्रगती करा सांगे अशोक चक्र, गतिमानतेच्या संगा, अभिमानाने चला फडकवू आज आपुला तिरंगा. विविधतेत नटलेली भूमी, सवे अभेद्य पर्वतरांगा, अभिमानाने चला फडकवू आज आपुला तिरंगा, आज आपुला तिरंगा. धन्यवाद.